राज्य सरकारनं शेतकऱ्यांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मोठं गिफ्ट दिलंय. 4,500 कोटी रुपये एका क्षणात थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी आनंदात साजरी होईल अशी अपेक्षा आहे.
सानुग्रह अनुदान दिला जाणार आहे. ₹6,000 सानुग्रह अनुदान दिलं जाणार असल्याची माहिती समोर येते.
त्याप्रमाणे शासनाकडून 65 कोटी रुपये त्याच्यासाठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर सानुग्रह अनुदान जो आहे 6,000 रुपये तो देखील.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज ताज्या झटपट ठळक बातम्या. या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये आज 30,000 रुपये येणार आणि शेतकऱ्यांना दिवाळी बोनस 6,000 रुपये मंजूर झाले. अर्ज करा. कुठे अर्ज करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. ऑगस्ट 2025 पर्यंत पीक विम्याचे प्रीमियम 30% घसरले. 15 ऑक्टोबरपासून राज्यात वादळी पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांनी काढणी केलेल्या पिकांना वादळी पाऊस आणि वाऱ्यांपासून सुरक्षित ठेवावे, कृषी विभागाचे आवाहन. नुकसानग्रस्तांकरिता म्हणजेच की शेतकऱ्यांकरिता 31,628 कोटी रुपयांची मदत. eKYC प्रक्रियेपासून सूट, वसुलीला स्थगिती, वीज बिल माफी, त्यासोबतच परीक्षा शुल्कात देखील सवलत देण्यात आली. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. विद्यापीठांचा कापूस संशोधन विभाग शेतकऱ्यांच्या बांधावर, उत्पादनात घट होण्याची शक्यता. कपाशीवर तंबाखूची पाने खाणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव. कांदा, बटाटा, टोमॅटोचे भाव तेजीमध्ये, पालेभाज्यांच्या दरामध्ये झाली घसरण. कापूस विक्रीपूर्वी घ्यावे लागणार अप्रुव्हल, केवळ 60,000 नोंदी, कागदपत्राची फेरतपासणी होणार. ॲपवर नोंदणी केल्यानंतर होणार पुढील प्रक्रिया. 8 दिवसावर आली दिवाळी, पण राशन दुकानात साखर मिळेना. कांदा चाळ अनुदान पहिले येणाऱ्यास प्राधान्य, नियम अन्यायकारक. कृषी विभागाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या एकात्मिक फलोत्पादक योजनेअंतर्गत ट्रॅक्टर आणि कांदा चाळ अनुदानासाठी अर्ज मागविण्यात आलेले आहेत. पिके सडली, आता दिवाळी शासकीय मदतीवर अवलंबून. अनेक ठिकाणी पंचनाम्याचे काम पूर्ण झाले, आता प्रतीक्षा मदतीची. 75,000 हेक्टरवरील पिके नष्ट, मदतीसाठी हवे 65 कोटी. गंगापूर तालुक्यातील 78,000 शेतकऱ्यांना फटका, शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. आणि शेतकरी मित्रांनो, येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होणार. अर्थसहाय्य आता 2,500 रुपये, मात्र काहींना अजूनही मिळाले फक्त 1,500 रुपये अनुदान. दिव्यांग बांधवांच्या अर्थसहाय्यामध्ये वाढ करून दिलासा दिला आहे, मात्र काहींच्या खात्यात कमी रक्कम जमा झाल्याच्या तक्रारी आता समोर येत आहेत.
कर्मचाऱ्यांनी ओळखपत्र न लावल्यास शिस्तभंगाची कारवाई आता होणार. शासनाने सरकारी कर्मचाऱ्यांना आदेश दिलेत, अधिकाऱ्यांना सुद्धा नियम पाळावे लागणार. व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची कोंडी, केळीचे 3 किलो दराने खरेदी. अतिवृष्टीने खचलेल्या शेतकऱ्यांनी जगावे तरी कसे? प्रशासनासह अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी. ब्लॅकलिस्टमधील 4267 शेतकरी बोनसपासून वंचित. पालकमंत्री व आमदारांना दिले निवेदन, अद्यापही निर्णय झालाच नाही. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. 183 कोटींची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली. eKYC farmer IDत सूट, 2.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज रक्कम जमा होणार. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. गायरान जमिनीची सातबारा कसणाऱ्यांच्या नावावर करा, रामदास आठवले यांची मागणी. गायरान जमीनधारकांनाही आता फार्मर ID द्या. चंद्रपुरातील गोंडपिंपरी तालुका दुष्काळग्रस्त, मदतीतून वगळला. एकमेव गोंडपिंपरी तालुका मदतीपासून राहणार वंचित. अकोला जिल्ह्यातील अपडेट. जिल्ह्यातील 2,82,788 लाडक्या बहिणीच्या लाभांसाठी eKYCची धावपळ. तांत्रिक अडचणीमुळे मध्यरात्री जागरण, नेटवर्क ठप्प, OTP गायब आणि संकेतस्थळावर गर्दी. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात, धानाचा हंगाम ठरला मातीमोल. तुडतुड्यांचे प्रमाण भयानक, निसर्ग कोपला, उत्पादन खर्चही निघेनासे झाले कठीण. राज्यात कांदा लागवडीसाठी शेतकऱ्यांची लगबग. गेल्या काही महिन्यांपासून कांद्यांचे बाजारभाव अत्यंत खालावलेले असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. उच्च प्रतींचा कांदा अजूनही चाळीत पडूनच. आनंदाचा शिधा बंद आणि यंदा बोनसही नाही. शासनाच्या अनास्थेमुळे हंगामी कामगारांना कोरड्या दिवाळींचे संकट. ब्रेकिंग न्यूज, सर्वात महत्त्वाची अपडेट. राज्य सरकारचा मोठा निर्णय. राज्य सरकारने ST बस कर्मचाऱ्यांना मोठी गुड न्यूज दिली आहे. यंदा दिवाळीनिमित्त ST बस कर्मचाऱ्यांना 6,000 रुपये बोनस देण्याची घोषणा करण्यात आली. तसेच राज्य सरकारकडून 48 हप्त्यांमध्ये कर्मचाऱ्यांची 2,200 कोटी रुपयांची रक्कम देण्यास देखील मंजुरी देण्यात आली. याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ST कर्मचारी संघटना यामध्ये बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आता शेतकरी मित्रांनो, खोटी कागदपत्रे दिल्यास फार्मर ID होणार आता ब्लॉक. अनुदानासाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा, 12ही तालुके आपत्तीग्रस्त घोषित करण्यात आले. म्हणजेच की आता सरसकट शेतकऱ्यांना मदत मिळणार. शासनाकडून मिळणाऱ्या विविध सवलती देखील लागू होणार. पावसाळ्यामध्ये बसला विविध पिकांना अतिवृष्टीचा फटका. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट आणि गडचिरोली जिल्ह्यातील संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट अनुदान मदत मिळणार आहे.
सोयाबीनचा खर्च निघाला नाही, यामुळे गंजीला लावली आग. मूर्ती येथील शेतकऱ्यांचा आक्रोश, प्रशासन दखल घेणार का? तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मदत द्या, संजय पाटील यांचा इशारा. 14 ऑक्टोबर रोजी म्हणजेच की आज चक्काजाम करणार. सांगली जिल्ह्यातील अपडेट. 2,500पर्यंतच्या कपड्यावर GST कपातीमुळे मध्यमवर्गीयांची खरेदी जोरात. गुळ खरेदीला सुरुवात झाली. क्विंटलला 7,000चा भाव मिळत आहे. अति पावसामुळे बाधित 5,48,000 हेक्टरला पॅकेजमध्ये ठेंगा. 4,91,000 शेतकऱ्यांना 570 कोटी आवश्यक, पॅकेजमध्ये उल्लेखच नाही. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. उत्पादनामध्ये घट, दरानेही केली शेतकऱ्यांची निराशा. सोयाबीनला मिळतोय एकरी 2 ते 4 क्विंटलचा उतारा. शेतकऱ्यांचे पांढरे आणि पिवळे सोने चालले व्यापाऱ्यांच्या घशात. ना CCI कडून खरेदी ना नाफेड कडून खरेदी. शेतकऱ्यांना मिळणार 30,000 रुपये. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. पूरग्रस्त भागातील खचलेल्या विहिरीसाठी शासनाने नवीन योजना जाहीर केली. खचलेले व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीसाठी आर्थिक मदत देणार आहेत. सिंचन विहिरीसाठी 30,000 रुपये देण्यात येणार, तर अतिरिक्त स्वरूपात म्हणजेच की आगाऊ स्वरूपात 15,000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून नक्कीच कळवा. ब्रेकिंग न्यूज, 10वी 12वीचे वेळापत्रक जाहीर. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. परीक्षेच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. 12वीची परीक्षा 10 फेब्रुवारी ते 18 मार्च या काळात होणार आहे, तर 10वीची परीक्षा 20 फेब्रुवारी ते 18 मार्च या काळात होणार आहे. गवारी 125वर तर कोथिंबीर 40 रुपयाला पेंडी. भाजीपाला कडाडला, कडधान्य बाजारात स्थिर, पेरू आवाक्याच्या बाहेर. माणमधील पळसी मोही परिसरामध्ये मक्का जोरात, कांदा पिकाला बगल. पावसाने उत्पादनामध्ये वाढ, मळणीसाठी बळीराजाची लगबग, प्रति क्विंटल 2000 रुपयांपर्यंत दर. सातारा जिल्ह्यातील अपडेट. सर्व निराधारांना 2,500 रुपये मासिक अर्थसहाय्य देण्यात यावे. डाव्या मित्र पक्षांचे 17 ऑक्टोबर रोजी जिल्हाभरातील तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय ठिय्या आंदोलन. आवक वाढली, बाजार समितीत केवळ 3 वाजेपर्यंत सोयाबीनचा लिलाव. शेतकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रयत्न. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. ऐन दिवाळीत दिवाळी निघणार. खाजगी बसेसच्या प्रवासामध्ये भाड्यात दुपटीने वाढ करण्यात आली. आदेशाकडे दुर्लक्ष. खाजगी बसेसची दिवाळीत होणार तपासणी RTO कडून.
यंदा अतिवृष्टीमुळे, अतिपावसामुळे 74,000 पैकी 6,300 हेक्टरवरील पिकांना फटका बसला. 42.62 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले. सप्टेंबर नुकसानीपोटी 11.58 कोटींची मागणी करण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टी आणि पुरामुळे 11,553 हेक्टर शेतीचे नुकसान, 19,293 शेतकऱ्यांना बसला फटका. शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, PM किसानचा 21वा हप्ता या तारखेला तुमच्या खात्यात जमा होणार. तर बघूयात कोणती तारीख आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्यातील महाराष्ट्रातील शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. जम्मू काश्मीर, पंजाब, उत्तराखंड व हिमाचलमध्ये हा हप्ता आधीच जमा करण्यात आला. केंद्र सरकारकडून महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात या हप्त्यांची रक्कम दिवाळीपूर्वी म्हणजेच की 20 ऑक्टोबर 2025 पर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. मात्र eKYC न झाल्यास, चुकीचा बँक तपशील दिल्यास तुमचा हप्ता अडकू शकतो. राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीचा निधी कधी मिळणार याबद्दलची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. अजित पवार यांची सर्वात मोठी घोषणा. राज्य सरकारने 4 दिवसांपूर्वीच राज्यातील अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मदतीचे पॅकेज जाहीर केले, पण ही मदत कधी मिळणार या प्रश्नावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की मदतीची रक्कम तयार असून पूरग्रस्त भागातील जिल्हा अधिकाऱ्यांकडे पूरग्रस्तांची अहवाल देण्याची वाट पाहत आहेत. ते अहवाल आले की दिवाळीच्या आत डीबीटीद्वारे म्हणजेच की थेट शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीची रक्कम जमा केली जाईल. पांढऱ्या सोयाबीनला मागणी, भावही जास्त आहे. महाराष्ट्रातील बाजार समित्यांमध्ये पांढऱ्या सोयाबीनची मागणी वाढली आहे. जळकोट येथे पांढऱ्या सोयाबीनला सर्वाधिक 4500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. मांडळ येथे स्थानिक सोयाबीनचे दर 3350 रुपये होते. पांढऱ्या सोयाबीनचे दर हे स्थिर असताना पिवळ्या आणि स्थानिक जातीच्या सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झाली. सिल्लोड, जळकोट, मांडळ, पैठण आणि देवणी या बाजारपेठेमध्ये एकूण 581 क्विंटल सोयाबीनची आवक जमा झाली आहे. सोन्याचे भाव अचानक 25 हजारांनी बदलले. बघूयात आजचे सोन्याचे भाव काय आहे. सोन्याचे भाव रेकॉर्ड स्तरावर पोहोचले आहेत. मात्र 2 महिन्यांपूर्वी हेच भाव 1 लाखांच्या आसपास होते. आता थेट 1,25,000ंनी वाढले आहेत. अचानक झालेल्या या बदलामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. मुंबईमध्ये आज 24 कॅरेट सोन्याचे प्रति 10 ग्रॅमसाठी आजचे दर 1,25,400 रुपये, तर 22 कॅरेट सोन्याचे दर 1,14,950 रुपये आहेत. तर 18 कॅरेट सोन्याचे भाव 94,050 रुपये आहेत.